अ, सगळ्यात पहिल्यांदा की सगळे इथं आले आणि मान ठेवून आले आणि कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल सगळ्यांचं thank you. आणि सगळ्यांना खूप वेट करावा लागला, त्याबद्दल थोडे माफ करा. आणि ही कहाणी खरं तर सगळ्यांच्याच जीवनातली, म्हणजे एक लव्ह स्टोरी म्हणतो ना आपण, तर प्रत्येकाच्या जीवनात शाळेच्या वयात, कोणाला कॉलेजच्या वयात, कोणाला कॉलेज नंतरही जे प्रेम होतं त्याचं एक उदाहरण आहे इलू इलू.
सो मला असं वाटतं अजिंक्य सर आज ओव्हरवेल्मिंग वाटतंय तुम्हाला. Can we please have your producers also, Balasaheb Phalke and Indvi Phalke on stage. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया या चित्रपटाच्या निर्मात्यांचं. सहनिर्माते Yash Sanas, can we please have you on stage? टाळ्या थांबल्या नाही पाहिजे प्रेक्षकांनो. मनोहर सणस सरांना पण मी विनंती करते, please come up on stage. So ह्या तगड्या टीमसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सो खरं तर आता कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, परंतु तुमच्या सहकार्याशिवाय हा चित्रपट कधी तयारच झाला नसता, म्हणून तुम्हाला हॅट्स ऑफ. आणि अगदी एकेका शब्दात मला सांगा, आता कसं वाटतंय? Super, thank you so much sir. Super, thank you so much sir. एकदम एकदम सुपर,
एकदम एक्सायटेड.
क्या बात आहे. सो या टीमचं खरंच मी खूप thank करते. आणि पुढच्या आपल्या सेगमेंटला जायच्या आधी एक स्पेशल फेलिसिटेशन असणार. सो आपल्या चित्रपटसृष्टीला सुरुवात एका जबरदस्त अंकुरमधनं झाली आणि त्या अंकुराचं, त्या बीजाचं, त्या फाउंडेशनचं नाव आहे दादासाहेब फाळके सर. दादासाहेब फाळके सर, ज्यांना म्हटलं जातं भारतीय चित्रपटसृष्टीचे पितामह, म्हणजेच pioneer of Indian film industry. एक नाही, दोन नाही, तर सत्त्याण्णव चित्रपट त्यांनी बनवले, सत्तावीस शॉर्ट फिल्म्स त्यांनी बनवल्या. Editing, writing, makeup, costumes, direction या सगळ्या धुरा लीलया पेलल्या आणि कदाचित आजचा दिवस सुद्धा त्यांच्यामुळेच आहे. आज आपलं खूप मोठं भाग्य आहे की त्यांची नात म्हणजेच वर्षा फाळके मॅम आपल्या बरोबर आहेत. सो मी विनंती करते की वर्षा फाळके मॅम यांना स्टेजवर आणण्यात यावं. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे वर्षा फाळके मॅम साठी. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे मित्रांनो. भाग्य आहे की अशी एक व्यक्ती आपल्या बरोबर आहे. Ma'am, thank you so much. तुमच्या फॅमिलीने, तुमच्या लेगसीने आम्हाला खूप काही दिलंय. अगदी थोडक्यात सांगा, तुम्हाला आता कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. फार एक्साइट झाले मी. सगळ्यांनी तुम्ही खूप कौतुक करताय आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
सो हे एक प्रेमाचं प्रतीक टीम इलू इलू तर्फे फाळके मॅम यांना जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया पुन्हा एकदा. भिडे आणि विजय गावंडे सरांनी ही सुंदर गाणी लिहिली आहेत. वैभव जोशी, वैभव देशमुख आणि प्रशांत मडपुडवार यांनी या चित्रपटाचं संकलन केलेलं आहे. नितेश राठोड यांनी या चित्रपटाचे डीओपी आहेत योगेश कोळी सर आणि मनोज काकडे आणि संजीव कुमार हेळी सर. क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत मनीष शिंदे, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत सचिन दुबाले पाटील सर. विष्णू घोरपडे सरांचं मी स्वागत करते ॲज अ प्रोडक्शन मॅनेजर. आणि या चित्रपटाचे डिस्ट्रीब्युशन हे महत्वाचे टास्क कंप्लीट केलेलं आहे अमोल कागडे सर फ्रॉम फिल्मास्टर स्टुडिओज आणि त्याचबरोबर अमेय खोपकर सर. या अवघ्या टेक्निकल टीमचं स्वागत करूया. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. आणि सगळ्या अवघ्या पूर्ण टेक्निकल टीमला मी इथे विनंती करते, पाचारण करते, प्लीज स्टेजवर या, प्लीज स्टेजवर या. Everybody who is part of Ilu Ilu crew, please come up on stage. क्या बात है सर, प्लीज या, लवकर स्टेजवर या. Rishabh, can we please have you on stage? स्वागत करूया ऋषभ सरांचं. सो ही होती इलू इलूची टेक्निकल टीम. जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया पूर्ण टेक्निकल टीमचं. Thank you so much everyone. आता आपण त्या क्षणाची वाट बघतोय जेव्हा ट्रेलर लॉन्च होईल, पण ज्याच्यामुळे हे ट्रेलर आपल्याला इतकं प्रिटी दिसलंय अशा प्रत्येक सुंदर आणि टॅलेंटेड चेहऱ्याला मी आता बोलवणार आहे. सगळ्यात पहिले बोलवणार आहे ह्या चित्रपटाला गुलाबी करणारी, तशी तर मराठी नाही परंतु अचखलित मराठी बोलणारी अशी एली अब्राम. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया मिकी पायस आणि मलंग अभिनीत एली अब्राम मॅमचं. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
हम्म.
श्रीकांत यादव यांना आपण पाहिजे.
चांगलं होतं ना तिथं.
टाळ्या.
सॉरी.
मी चित्रपटामधील कलाकार गौरव कालुस्ते, सोहम काळोखे, आर्या.
विटी दांडू. हो का? मी मी कमी बघतो.
पॅशन,
ते नाही काहीतरी.
love,
What love means to me? Heartbreak. <laughs>
अरे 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 अरे, इथं हार्टब्रेक कसा होणार?
बरोबर आहे.
Can't express my love in words.
मस्त उत्तर दिलं.
मला असं वाटतंय त्याला आठवत नाहीये पहिलं प्रेम नक्की कोण होतं. <laughs> So on my this thing I would like to ask Meera ma'am, पहिल्या प्रेमाबद्दल एका शब्दात काय सांगाल?
I think मला अजून पहिलं प्रेम झालंच नाहीये.
वा वा.
कोणी अ, तयार असेल तर मला चालेल.
सो अंकिताला मी विचारणार आहे की पहिलं प्रेम झालंय का, एवढंच विचारणार आहे ते.
नाही.
चला, म्हणजे तुम्हाला चान्स आहे.
मला फिल्म माझं पहिलं प्रेम.
क्या बात आहे. Thank you so much everyone. ही होती इलू इलूची अख्खी team. Can we please have a beautiful picture? Everybody please pose for a group picture.
नंतर तुम्ही पाठवून द्या, तोच लावा. आम्ही आता फक्त नावाला काढतो म्हणून, दाखवायला म्हणून, नाही का? आमच्या कॅमेऱ्यातले चांगले म्हणजे तरी यांचे लाईट लावून सुद्धा पण काय होत नाही. एवढं लाईट, एक दोन तीन चार लाईट लागले. फोकस लावतो.
Thank you so much, thank you so much for this beautiful film. आणि तुमच्या सगळ्यांमुळे आजचा दिवस आम्हाला मिळालेला आहे. Please take your seats everyone, कारण की तुमच्यासाठी आता बॅक टू बॅक खूप सारी सरप्राईजेस आहे. सो.